दहिवडी नगरपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुकीपासूनच नगरपंचायत जिल्ह्यात चर्चेत आली. सागर पोळ हे नगराध्यक्षपदावर विराजमान झाले. सागर पोळ हे राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडून आले, परंतु राष्ट्रवादीच्याच नगरसेवकांसोबत त्यांचे विळ्या भोपाळ्याचे वैर पाहायला मिळाले. राष्ट्रवादीचे सागर पोळ यांना नगराध्यक्षपद तर अपक्ष निवडून आलेले राजेंद्र साळुंखे यांना राष्ट्रवादीने पुरस्कृत करत उपाध्यक्षपदाची संधी दिली. परंतु नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्षांमध्येच उभी फूट पडली. उपनगराध्यक्षांनी नगराध्यक्षांविरोधात उपोषणाचा इशारा दिला. नगराध्यक्षांविरोधात लाचलुचपत विभाग, अविश्वास ठराव, बँकेतील आर्थिक व्यवहाराबद्दल कोर्टात घेतलेली धाव यामुळे राष्ट्रवादी, भारतीय जनता पार्टी, शिवसेनेच्या चिन्हावर निवडून आलेले नगरसेवक नगराध्यक्षांविरोधात एकवटले. भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे खरं पाहिलं तर एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक, परंतु नगराध्यक्षांविरोधात सर्वजण एकत्र आले. नगराध्यक्ष सागर पोळ यांना कसल्याही परिस्थितीत घरी बसवायचेच हा त्यांनी दृढ निश्चय केला आणि साताऱ्याच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे अविश्वास ठराव दाखल केला. परंतु तरीही सागर पोळ यांनी राजीनामा दिला नाही. नंतर नगरविकास मंत्री eknath shinde यांनी नगरसेवकांचे संख्याबळ असल्यास नगराध्यक्षांना नगरसेवक घरी बसवू शकतात असा निर्णय घेतला आणि काहीच दिवसात प्रांताधिकारी तथा पीठासीन अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांच्या अध्यक्षतेखाली नगरपंचायतीच्या सभागृहात नगराध्यक्षांना पदावरून दूर करण्याची ठराव करण्यात आला. 17पैकी 14 नगरसेवकांनी हात उंचावून आणि स्वाक्षरी नोंदवून ठराव मंजूर केला. तेव्हापासून इच्छुकांची भाऊगर्दी वाढत चालली आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या बोराटवाडीतील निवासस्थानी नगरसेवकांचा राबता वाढला आहे. भाजपचे नगरसेवक जयकुमार गोरेंकडे चर्चेसाठी जात आहेत. परंतु दहिवडीच्या राजकारणात मंत्री जयकुमार गोरे यांचे विश्वासू समजले जाणारे धनाजीराव जाधव यांना नगराध्यक्षपदाची संधी मिळू शकते अशी माहिती खात्रीलायक सूत्रांकडून मिळत आहे. दहिवडीत ग्रामपंचायत सरपंच असताना जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून अनेक विकास कामे त्यांनी केली आहेत. त्यानंतर पहिल्याच पंचवार्षिकमध्ये नगरसेवक होऊन नगराध्यक्षपदाची संधीही त्यांना मिळाली आहे. संपूर्ण शहरात स्ट्रीट लाईट, नगरपंचायत इमारत, कचरा डेपो यासारख्या अनेक कामे त्यांच्या कालखंडात झाली. दहिवडीच्या राजकारणात किंगमेकरची भूमिका पार पाडणारे धनाजीराव जाधव नगराध्यक्ष झाल्यास दहिवडीचा विकास मोठ्या प्रमाणावर होऊ शकतो असा विश्वास दहिवडीकरांना वाटत आहे. नगराध्यक्षांना पदावरून दूर करण्याचा ठराव मंजूर झाल्यानंतर सागर पोळ यांना नगराध्यक्ष पदावरून पाय उतार व्हावे लागले. त्यानंतर सातारचे जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्याकडून दहिवडी नगरपंचायतीच्या अध्यक्षपदाचा कारभार उपाध्यक्षांना तत्काळ सोपवण्याबाबत निर्देश करण्यात आले. त्यामुळे उपनगराध्यक्ष राजेंद्र साळुंखे प्रभारी नगराध्यक्षपदी विराजमान झाले. तसेच दिनांक 19 मे दुपारी 12 वाजता नगरपंचायतीच्या सभागृहात विशेष सभा घेण्यात येणार असून त्याच दिवशी पीठासीन अधिकारी गाडेकर यांच्या अध्यक्षतेखाली नगराध्यक्षपदाची निवडणूक होणार आहे. या नगराध्यक्षपदावर विरोधी पक्षनेते असलेले धनाजीराव जाधव यांना लॉटरी लागू शकते अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.